Hello दोस्तों, welcome to our channel Satya, जे मार्केटचे सत्य सांगते. काल ज्यांनी आपला व्हिडिओ बघितला असेल त्या प्रत्येकाला आज Profit झालेला असेल. मित्रांनो, आपला रोज व्हिडिओ बघा आणि आपण जर Profit कमवत असाल तर त्याच्यावरती तुम्हाला व्हिडिओवरती तुम्हाला कमेंटही सुद्धा द्यायच्या आहे. तर आता चलूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. यामध्ये आपण आताच अनालिसिस बघूया आणि आपली प्रॉफिटेबल लाईन कुठं ट्रान्सफर झाली तेही या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघूया. तर चला आपण डायरेक्ट चार्टवर जाऊया. तर आज आपण जर मार्केट बघितले तर सकाळी जवळपास 10 वाजेपासून मार्केट एका रेंजमध्ये फिरत होते 12 वाजेपर्यंत. 12 वाजेला थोडेसे वरती गेले आणि पुन्हा सस्टेन झाले, थोडे खाली आले आणि त्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे वरच्या साईडला मार्केट मूव्ह झालेले आपल्याला दिसले. आपलं टार्गेट होतं 26,200 आणि या ठिकाणी 26,200 मार्केटने तोडलेला आपल्याला दिसलं. त्या ठिकाणी आपण प्रत्येक ठिकाणी रडार काढून ठेवले होते, त्या जवळपास मार्केटने सस्टेन केलेलं आहे. तर या ठिकाणी आपली प्रॉफिटेबल लाईन खालीच राहिली आणि मार्केट वरच्या साईडला मूव्ह होत गेले आणि या ठिकाणी आज मार्केटने पुन्हा हाय ब्रेक केला. आता आपण बघूया बँक निफ्टी. बँक निफ्टीची आपली जी लेवल होती ती या ठिकाणी ब्ल्यू लाईन प्रॉफिटेबल लाईन 53,947 वर होती आणि आपलं मार्केट तिथं आलंही नाही आणि वरच्या साईडला मूव्ह होत थोडं थोडं वरती जाऊन वरती 54,400 पर्यंत या ठिकाणी मार्केटने आपला हाय बनवलेला दिसला. ऑल टाइम हाय बँक निफ्टीने सुद्धा आज केलेला आपल्याला दिसला. त्या ठिकाणी आपण 54,500चं टार्गेट दिलं होतं, परंतु मार्केट पोहोचलं 54,470 पर्यंत. मित्रांनो, आता आपण आपली जी प्रॉफिटेबल लाईन आहे आणि उद्याची जी लेवल आहे तेही सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. तर आपण जाऊया निफ्टी 50 मध्ये. निफ्टी 50 मध्ये आपली प्रॉफिटेबल लाईन वरच्या साईडला सरकलेली आपल्याला दिसेल आणि ती आहे 26,105 पर्यंत. मार्केटमध्ये उद्या 26,105 पर्यंत मार्केट येईल आणि जर 26,105 पर्यंत मार्केट आला आणि रिटर्न जर गेलं तर आपला पुढचं उद्याचं टार्गेट राहणार आहे 26,336. मित्रांनो, आणि त्याला सुद्धा तोडलं तर वरच्या साईडला 26,500 पर्यंत उद्याच्या कंडिशनला मार्केट जाऊ शकते आणि उद्या पुन्हा एक हाय मार्केट बनवू शकते मित्रांनो. आणि हा हाय कंटिन्यू राहणार का हे बी बघणं खूप महत्वाचं आहे, कारण प्रत्येक वेळी मार्केटने वरचा हाय तोडत तो वरती गेलेला आपल्याला दिसतो आहे. जर मार्केट खालच्या साईडला आले आणि आपली प्रॉफिटेबल लाईन ब्रेक केली तर आपला पहिला जो सपोर्ट राहणार आहे मित्रांनो तो या ठिकाणी राहणार आहे 26,034 पर्यंत. नंतर दुसरा सपोर्ट राहणार आहे तो राहणार आहे 25,983 पर्यंत आणि तिसरा आपला सपोर्ट राहणार आहे या ठिकाणी 25,844, चौथा सपोर्ट 25,844 या ठिकाणी राहणार आहे. तर मित्रांनो चान्सेस जास्तीत जास्त वर जाण्याचे आहे, कारण अमेरिका आणि US market सुद्धा हायवर हाय किंवा पॉझिटिव्ह राहत आहे आणि आपला त्याचा इम्पॅक्ट या ठिकाणी पडत आहे. FII आणि DI चा डेटा आजचा डेटा बघितला तर आज DI ने खूप मोठ्या प्रमाणात बाईंग केलेली आहे आणि FII ने सुद्धा बाईंग केलेली आहे. त्या ठिकाणी आपल्या ह्या लेवल निफ्टी 50च्या लेवल आपण बघितलं असेल आणि उद्या मार्केट पॉझिटिव्ह राहण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता जायचं आहे बँक निफ्टीमध्ये आपली जी लेवल आहे ती वरच्या साईडला शिफ्ट झालेली आहे प्रॉफिटेबल लाईन, आणि आपली प्रॉफिटेबल लाईन शिफ्ट झालेली आहे 54,165. मित्रांनो उद्या प्रॉफिटेबल लाईन या ठिकाणी टच होणार आहे आणि इथून जर रिव्हर्सल झाला तर आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी 54,500चं पहिलं टार्गेट राहणार आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आपण ग्रीन घेऊया आणि नंतर टार्गेट राहणार आहे 54,700 पर्यंत मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे मोठ्या मोठ्या लेवल या ठिकाणी काही दिवसात आपण बघतोय मार्केट अचीव करत आहे. जर मार्केट खाली आले तर आपल्याला या ठिकाणी 54,084 पर्यंत आपलं मार्केट खाली येईल, त्यानंतरचं आपलं मार्केट येईल 54,011 पर्यंत. तर या ठिकाणी आपलं मार्केट सर्वात खाली येणे सध्या तरी शक्य नाही, परंतु या ठिकाणी मार्केटमध्ये काही होऊ शकते. त्या ठिकाणी आपल्या लेवल्स आपल्याला काढून घ्यायचे मित्रांनो. आणि या ठिकाणी जर मार्केट वरच्या साईडला गेलं तर सस्टेन होऊन या ठिकाणी 54,338 पर्यंत मार्केट राहणार आहे. तिथून वरती मार्केट 54,500 पर्यंत पोहोचण्याचा उद्या जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर उद्या पुन्हा मार्केट ऑल टाइम हाय करणार की नाही करणार हे बघणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण आता टेक्निकल मध्ये जाऊया आणि टेक्निकल डेटा काय म्हणतो तेही आपण या ठिकाणी बघूया. सुरुवातीला आपण बघूया निफ्टी 50चा टेक्निकल डेटा. तर निफ्टी 50 जर आपण बघितलं तर आपण सध्याच्या कंडिशनला आहोत 26,200 वरती आणि या ठिकाणी 26,250 वरती 139.80 लाख कॉल रायटर बसलेले आहे, म्हणजे इथून मार्केट खालच्या साईडने जाऊ शकते मित्रांनो. परंतु त्याच्या अगेन्स्ट म्हणजे हा झाला आपला रेजिस्टन्स आणि सपोर्ट सुद्धा तिथंच आहे मित्रांनो. म्हणजे मार्केट या ठिकाणी खालच्या साईडला सुद्धा येऊ शकते आणि इथून मार्केट हा झाला आपला सपोर्ट. इथं कोण उद्या ट्रॅप होते हे पाहणं खूप महत्वाचं आहे. जर कॉल रायटर ट्रॅप झाले तर मार्केट वरच्या साईडला डायरेक्ट मूव्ह होणार आहे आणि ते राहणार आहे 26,400 वरती आणि 26,500 वरती मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला हे जे सिम्बॉल्स दिसत आहे हे सिम्बॉल्स खूप मोठ्या प्रमाणात फ्लो करणारे सिम्बॉल्स या ठिकाणी दिसत आहे. आणि पुट रायटर जर ट्रॅप झाले तर आपण येणार आहे 25,900 पर्यंत मित्रांनो. 26,000 पर्यंत पहिला आपला सपोर्ट राहणार आहे, दुसरा सपोर्ट 25,900 या ठिकाणी आपला राहणार आहे मित्रांनो. म्हणजे उद्याच्या मार्केटमध्ये खूप मोठा फ्लो होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आज जसा फ्लो झाला तसा उद्याही मार्केटमध्ये निफ्टी 50 मध्ये फ्लो होण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण टेक्निकल डेटाला सुद्धा बघितलेला आहे की कशा पद्धतीनं उद्या मार्केट असू शकते. आता आपण बघूया बँक निफ्टीचा चार्ट आणि ऑप्शन चेन वरती आपण आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण 54,300च्या जवळपास आता सध्याच्या कंडिशनला आपलं मार्केट आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपण स्ट्राईक प्राइस वरच्या साईडला शिफ्ट करूया म्हणजे आपल्याला इझी जाईल. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बघायचं आहे की सपोर्ट कोणता, रेजिस्टन्स कोणता आहे. 54,500चा हा आपला पहिला रेजिस्टन्स राहणार आहे. त्यानंतर डायरेक्ट 55,000 पर्यंत मार्केट मूव्ह करू शकते मित्रांनो. नंतर या ठिकाणी खालच्या साईडला आले तर आपला 54,000चा या ठिकाणी सपोर्ट आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपला जर मार्केट खालच्या साईडला आलं तर आपला 54,000 पर्यंत मार्केट खाली येऊ शकते आणि जर वर चढलं तर 55,000 या ठिकाणी पुढच्या आठवड्यापर्यंत मार्केट पोहोचू शकते मित्रांनो. जरा जपून आहे ठेवायचं आहे, कारण आता ऑल टाइम हाय मार्केट लगातार दिवसांदिवस ऑल टाइम हाय करत आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळी एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, केव्हा Profit बुकिंग येईल हे सांगता येत नाही. त्यासाठी आपण सतर्क राहायचं आहे आणि आपल्याला Profit कमवायचं आहे, त्या नादात जास्तीत जास्त Loss होणार नाही याच्याकडेही लक्ष ठेवायचं आहे. त्या ठिकाणी आपण टेक्निकल डेटा सुद्धा बघितला आहे आणि आपण चार्टवर सुद्धा लेवल्स गेलेले आहेत आणि त्या लेवल्स नुसारच आपण या ठिकाणी उद्या मार्केटला घुसूया. मित्रांनो आज आम्ही लाईव्ह आलो होतो, त्या लाईव्ह मध्ये माझा एक पुट साईडचा ट्रेड घेतला गेला आणि त्यामध्ये मला Loss झाला आणि मी नंतर माझा ट्रेड बंद केला. त्या ठिकाणी मित्रांनो थोडाफार लॉसेस जरी झाला तरी काही हरकत नाही, परंतु जास्त Loss होऊ देऊ नका. आणि सध्याच्या कंडिशनला मार्केट ट्रॅप करताय. उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, उद्या मार्केट अशाच पद्धतीनं बराच वेळ या ठिकाणी साईडवे राहून एक कोणत्या तरी टायमाला तो वरच्या साईडला मूव्ह करताना आपल्याला दिसतोय. लगातार बँक निफ्टी आणि निफ्टी 50 मध्ये सुद्धा हे झालेलं आहे. उद्या सेन्सेक्सची एक्सपायरी आहे, उद्या सेन्सेक्स वर आपण ट्रेड करूया. म्हणजे सेन्सेक्सचे चार्ट पाहू, बँक निफ्टी किंवा निफ्टी 50 मध्ये आपण ट्रेड करणार सोपी आपल्याला जाणार आहे. म्हणून मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सतर्क राहायचं आहे. ऑल टाइम हाय प्रत्येक वेळी होत आहे, म्हणून उद्याही ऑल टाइम होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत आणि आपल्याला या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन या ठिकाणी बघायचं आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त या ठिकाणी शेअर करा. आणि ज्या लोकांनी आजपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्या सर्वांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी माणसांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.